नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदमध्ये आपलं स्वागत. तर आजपासून आपण नवीन मालिका सुरू करतोय, ताणाचं काम तमाम. यामध्ये आपण मानसिक ताण म्हणजे काय, ताण येण्याची वेगवेगळी कारणं कोणती, जेव्हा आपण ताण घेतो तेव्हा शरीरात काय काय होतं, मनात काय काय होतं आणि तणावमुक्त होण्यासाठी काय काय करता येऊ शकतं हे आपण या मालिकेत बघणार आहोत. तर what is psychological stress? Psychological stress is defined as a particular relationship between the person and the environment that is appraised by the person as taxing or exceeding his or her resources and endangering his or her well-being. Lazarus आणि फॉकमन या सायकॉलॉजिस्टनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मानसिक तणावाची अशी व्याख्या केलेली आहे. तुम्ही गुगल केलं तर वेगवेगळ्या लोकांनी केलेल्या अशा अनेक व्याख्या तुम्हाला मिळतील. मी गुगल केलं, मला ही व्याख्या मिळाली, मला ही आवडली. आता हीच व्याख्या थोड्याशा सोप्या भाषेत बघूया. हां, ताण म्हणजे आपल्या मनातील आणि बाह्य परिस्थितीतील असं नातं जे आपण आपल्या मनातील शांतता वजा करून आपण वाढवतो. अगदी सोप्या भाषेत आणि थोडक्यात, मनातली शांतता कमी झाली की मनातला ताण वाढतो. <laughs> आणि त्यामुळे ताण येण्याची कारणं कोणती, तर अर्थातच मनातली शांतता कमी होण्याची कारणं हीच ताण येण्याची कारणं. मग कोणकोणत्या कारणांमुळे आपल्या मनातली शांतता कमी होते, आज विचार करा बरं का. उद्या आपण ह्यावर सविस्तर बोलू. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.